नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण तिळाचे, डाळ्यांचे व शेंगदाण्यांचे लाडू बनवणार आहोत व मुरमुऱ्याचे पण बनवले होते मी, पण ते दुसऱ्या भागात दोन व्हिडिओ बनवले होते, तर असे दोन भाग दाखवणार आहे मी. तर इकडे एक किलो गूळ घेतला मी, तर अर्धा किलो तीळ, एक पाव फिक्या डाळ्या, एक पाव शेंगदाणे व अर्धा पॅकेट मुरमुरे असं साहित्य घेतलं होतं मी. त्यासाठी एक किलो गूळ भरपूर होतो. तर तीळ छान मंद आचेवर भाजून घ्यायची, फुल फ्लेम नाही करायची, नाही तर मग जळते ती व त्याची अशी वेगळी वेगळा स्मेल लाडूंमध्ये उतरतो. म्हणून मी चार पाच मिनिटासाठी मंद आचेवर भाजून घेतली होती, थोडा रंग बदलेपर्यंत, खूप वेळ भाजत बसायची नाही. व शेंगदाणेही थोडे भाजून घेतले होते व त्याचे टरफले काढून घेतले होते. तर एका साईडला मी अर्धा किलोच गूळ किसून घेतला होता. अर्धा किलो गूळ, एक दीड चम्मच तूप घालून घेतलं होतं पातेल्यात, त्याच्यात अर्धा किलो गूळ टाकून घेतला होता व अर्धी वाटी ही काचेची पाणी घालून घेतलं होतं. खूप जास्त पाणी घालायचं नाही, पाच सहा मिनिटात छान आपला पाक तयार होतो. तर हे बघा छान शिजत होता, तर त्याच्यातच कळलं की आपला पाक तयार आहे. तरी पण एकदा पाण्यात चेक करून बघितला मी, तर अशी छान गोळी तयार झाली म्हणजे आपला पाक छान झाला होता. आणि हे बघा, तर हातात गोळी छान तयार होत होती. तर या स्टेपला मी गॅस बंद केला होता. तर गूळ मी चिक्कीचा वगैरे काय आणत नाही, गावरानच गूळ आणते नेहमी, तर त्याचे खूप छान लाडू बनतात. तर एका साईडला मी अर्धीच तिळी घालून घेतली होती, कारण एखाद्या वेळेस खूप असं कोरडं होऊन जातं काही गूळ वेगळे असतात म्हणून. तर मी अर्ध्या तिळीत जेवढा लागेल तेवढा पाक घालून घेतला, थोडा थोडा करून छान मिक्स करून बघायचा आणि वाटलंच पाक जास्त झाले तर थोडी थोडी तीळ घालून घ्यायची. तरी बघा या प्रकारे छान मिक्स करून पाहिलं, मला थोडं वाटलं की अजून तीळ त्याच्यात सपेल, तर अजून घालून घेतली होती थोडी तीळ, कारण खूप गोडी नको व्हायला म्हणून. तर या प्रकारे छान मिक्स करून घेतले एकजीव झाल्यावर व दोन दोन तीन मिनिटासाठी सोडून द्यायचं हे गार होण्यासाठी, कारण खूप गरम गरम हे असलं की हाताला चिपकते तीळ. तर एका साईडला मी थोडं तूप घेतलं होतं हाताला लावायसाठी.
तरी बघा छान वळले जात होते लाडू पटापट. आणि आता थोडं एक दोन मिनिटासाठी गार होऊ दिलं म्हणून छान झाले होते. आणि तीळ चिपकायला लागली तर असं कॉटनचा कापड बाजूला ठेवायचा, परत पुसून घ्यायचं हात व परत तूप लावायचं. हे असंच करून करून मी सगळे लाडू बनवून घेतले होते छान. तर अजिबात तीळ वगैरे हाताला खूप असं चिपकत नव्हती, व छान वळत होते, पटापट झाले लाडू. पाच सहा मिनिटातच तेवढे लाडू झाले होते. तर बघा एका साईडला मी परत तो पाक थोडा गरम करून घेतला अर्ध्या मिनिटासाठी. आणि तुम्हाला वाटलं खूपच घट्ट झालं, थोडं एक दोन टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं. तर परत सेम तसंच केलं मी, शेंगदाण्यातही पाक घालून घेतला जेवढा पाहिजे तेवढा, पण शेंगदाण्यात थोडा एक्स्ट्रा असू द्यायचा पाक. तर असं हाताला तूप लावून घ्यायचं व खूपच गरम गरम असताना हात निघाले, एक दोन मिनिटासाठी गारू द्यायचं वाटलं तर. तर खूप तर बघा खूप छान वळत होते. तर आज मी दोन प्रकारचे दाखवले होते, तर उद्या मी मुरमुऱ्याचे व याचे दाखवणार डाळींचे, ती तोही दुसऱ्या भागात तुम्ही नक्की बघा. तर मुलांना एरवी संक्रांतच असतो तेव्हाही नाही, तर एरवीमध्ये खाऊ वगैरे आपण असं बनवून ठेवू शकतो पौष्टिक लाडू वगैरे असे डाळींचे, शेंगदाण्यांचे, मुरमुऱ्याचे. तर मुलं खूप आवडीने खातात, तर तुम्ही नक्की करून बघा व कसा वाटला मा आजचा व्हिडिओ तोही नक्की सांगा. तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. धन्यवाद.